तिच्याकडं रेशन कार्ड नव्हतं, तिच्याकडं फक्त आधार कार्ड होतं. त्या महिलेनी माझा पदर पकडून ठेवला, मला बोलली का मॅडम मला रेशन कार्ड पाहिजे. आणि अं, त्या महिलेनी माझा फोन नंबर घेतला आणि ती मला सारखी फोन करायची, मॅडम घोडेगावला कधी येणार. मी गुरुवारची जायची तर त्यावेळेस ती महिला तिथं यायची. तिने मला सांगितलं मॅडम मला कुणीच रेशन कार्ड देत नाही. मग शेवटी मी काय केलं की त्या एक तिथं बसल्या बसल्या अर्ज लिहिला आणि त्या महिलेला घेऊन डायरेक्ट तहसीलदार साहेबाकडे गेले. तर तिथं गेल्यावर तहसीलदार साहेब पण मला बोलले का मॅ- मॅडम ह्या महिलेकडं फक्त आधार कार्ड आहे ना, तिच्याकडं लाईट बिल ना तिच्याकडं जागेची नोंदीचा दाखला वगैरे काहीच नाही, तिला आपण रेशन कार्ड कसं द्यायचं. मी तहसीलदार साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही काही करू शकता, या महिलेला फार गरज आहे, गरजूंना आपल्याला दिलंच पाहिजे, काहीतरी तुम्ही त्या महिलेसाठी करा. म्हणून साहेबांनी मी म्हटलं त्या महिलेसाठी मी दिवसभर इथं थांबते, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बसून राहते, पण त्या महिलेला तुम्ही रेशन कार्ड द्या. साहेबांनी लगेच पुरवठा अधिकाऱ्याला बोलवलं, पुरवठा अधिकारी खाली आले आणि तहसीलदार साहेबांनी सांगितलं की यांना घेऊन वरती जा आणि रेशन कार्ड द्या.
ए बाळा थांब ना, एक दोनच मिनिटं झालं ना, बरं काय तू आता आभार मानायचं तो. हा, अरे मग तसंच मानायचं आभार. बाकी काय बोलता येत नाही मग शिकायचं का?
तर एक तासात त्या महिलेला रेशन कार्ड दिलं. किती? एक तासात. फक्त आधार कार्ड होतं तिच्याकडं, बाकी काही नव्हतं. एक तासात त्यांनी रेशन कार्ड दिलं तहसीलदार साहेबांनी. एवढे चांगले ते स- साहेब आपल्याला सहकार्य करतात. तर मला वाटतं तुम्ही सुद्धा तुम्ही थोडा प्रतिसाद द्या. आलं का लक्षात? आता तुम्ही सांगताय की नाही मी आमची प्रकरणं पडू नयेत, अं, दिलीच नाही, याला दिलं होतं त्याला दिलं होतं, तसा विषय नसतो. आपल्याला गरज असते, आपण तुम्ही माझ्याकडे दिलं ना, तुम्ही माझ्या मागं लागलं पाहिजे, काम करून घेतलं पाहिजे तुम्ही माझ्याकडनं, हे लय महत्वाचं आहे.
हा, ते महत्वाचं.
आणि त्यासाठी तुम्ही वेळ देणं गरजेचं आहे. एक दिवसाचा रोज बुडू द्या, पण तुमचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. आता दीड हजार रुपये भेटतात ना, तर ते आता ते पेन्शनचे पैसे तुम्हाला अडीच हजार भेटणार आहेत. आलं का लक्षात?
तुम्ही किती महिलांना आतापर्यंत?
मी जवळजवळ आता अं, माझा आकडा पावणे तीनशे पर्यंत होत आलेला आहे. ह्या योजनेचा महिलांना आपल्या परिसरात पश्चिम पट्ट्यामध्ये जवळजवळ अं, पावणे तीनशे महिलांना मी या योजनेचा लाभ दिलेला आहे.
ए बाई इकडून ये.
आणि यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत.
ते पोरीला पोरीला दे, पोरीला दे.
फक्त तुम्हाला तहसीलदारांचा दाखला काढण्यासाठी चारशे रुपये खर्च येतो, याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत.
हा दे दे.
तिकडं घोडेगावला सुद्धा कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही, कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. आणि अं, ही काम करून देण्याची जबाबदारी माझी राहील.
ओके.